मुख्यमंत्र्यांकडून शहरातील चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरातील विविध विकास कामासाठी आणि लोणार, मातंग, रामोशी, चर्मकार, हटकर, शिंपी, महर्षी वाल्मिकी कोळी, नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे, व्यापारी संकुल बांधणे, मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे अशा चौदा विकास कामासाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. लोणार समाजासाठी नगरपालिका हद्दीत सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधणे दोन कोटी रुपये, मातंग समाजासाठी नगरपालिका जागेत स्मृतिभवन बांधणे एक कोटी रुपये, नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी नगरपालिका हद्दीत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, खारवटवाडी येथे नगरपालिका जागेत चर्मकार समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, हटकर समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, शिंपी समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, नाभिक समाज मंदिर मिरज रोड सांगोला या ठिकाणी तळमजला बांधणे पन्नास लाख रुपये, यलमार समाजासाठी नगरपालिका जागेत सभागृह बांधणे एक कोटी रुपये, नगरपालिका जागेत महर्षी वाल्मिकी कोळी समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, लोहार गल्ली येथील आरक्षण क्रमांक चारमध्ये मुलासाठी खेळांचे मैदान विकसित करणे दोन कोटी रुपये पन्नास लाख रुपये, सिटी सर्वे क्रमांक पंचवीस पंच्याऐंशी येथे सुधारणा करणे पन्नास लाख रुपये, छत्रपती शिवाजी महाराज चौक धान्य बाजार या ठिकाणी व्यापारी संकुल बांधणे पाच कोटी रुपये, सांगोला नगरपालिका नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये फर्निचर व इतर अनुषंगिक कामे करणे तीन कोटी रुपये अशा चौदा विकास कामासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.